मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एकच व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि तुम्ही बघू शकता की शेतकऱ्याच्या वाघिणीचा व्हिडिओ असं संबोधलं जात आहे. नक्की व्हिडिओमध्ये काय आहे तुम्ही बघा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजकाल महिला किंवा मुली ज्या आहेत मोबाईल पुढे नाचतात किंवा इंस्टाग्रामवर नाचतात, त्यांच्यासाठी चाप बसवणारा चांगलाच व्हिडिओ आहे. तुम्ही बघताय की आता तुम्ही म्हणसाल ह्या व्हिडिओमध्ये व्हायरल होण्यासारखं काय आहे. एक इंजिन चालू करण्यासाठी पुरुषालाही जास्त ताकद लावावी लागते किंवा त्याच्या नाकी नऊसुद्धा येते आणि ती स्वतःहून हँडलद्वारे कशाप्रकारे इंजिन चालू करते आणि हँडलद्वारे इंजिन चालू करणं हे सोपं नसतं. तर काही माणसांना वाटतं हे सोपं काम आहे, परंतु हे खूप आहे आणि ते एका शेतकऱ्याच्या वाघिणीने करावं असं ते काम आहे. आणि शेतकरी ही कुठल्याही थराला जाऊ शकतात कष्टाच्या बाबतीत, त्यांच्या कष्टाला तोड नाही. हा हा जो व्हिडिओ आहे इंस्टाग्रामवरती शेअर झाल्याबरोबर त्याला चांगल्या प्रतिक्रिया मिळाल्या. तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंटमध्ये सांगा.